हां.
आहे.
अच्छा, ओके.
तर गाईज, मी खाऊन घेतो ड्रॅगन आणि मग तुम्हाला भेटतो.
सुविधा.
हे बघा.
हां.
तर गाईज, वरती आलेलो आहे आम्ही, आत्ता जस्ट वरती आलो आहे आणि खूप झोप येते. ऑफिसमध्ये खूप काम होतं, त्यामुळे खूप दमायला झालं आणि खूप अंग पण खूप पेन करते, कंटाळा आला एकदम आणि झोप खूप. तर गाईज, हे बघा, मम्मीने अचानक मला खाली बोलवलं. काय झालं? कशाला बोलवलं?
दूध ठेवायचं गरम करत.
तर दूध ठेवायचं तर ठेव ना, मला खाली कशाला बोलवलं? होय.
बोलली तिला मी सोनलला.
मग सोनल मला बोलते मम्मीने खाली बोलवलं तर.
हा, मी बोलत तिला बोलत दूध तू बघ, बरोबर आहे ना.
मग तू गरम नाही केलं? मॉर्निंग गाईज, तर आता मी जस्ट वॉक करून आलो आहे आणि हे बघा, इथे ड्रॅगन फ्रूट कापते.
हम्म.
अय, नीट काप रे.
नीटच कापते.
हां.
असंच कापते ह्याच्यामध्ये.
असं नाही, रिंग कापायची असते.
रिंग.
हां.
हा.
गोल गोल रिंग कापायची.
कसं कापू?
असं.
<coughs> गोल गोल रिंग कापायची असते.
चकते अशा.
आणि मग सोलायचं.
आणि
सोलायचं सोलायचं मग.
नाही, असं सोडू साईटून.
हां, ते सालवरचं काढायचं, ते तुटतं मग.
हां.
आहे.
अच्छा, ओके.
तर गाईज, मी खाऊन घेतो ड्रॅगन आणि मग तुम्हाला भेटतो.
सुविधा.
हे बघा.
हां.
बिया आहेत त्याच्यात.
मॅडम पहिल्यांदा कापतात वाटतं ड्रॅगन फ्रूट.
नाही, मी काय करायची, आतमध्ये ह्याला हे द्यायची, चीज द्यायची बॉक्समध्ये.
तर गाईज, वरती आलेलो आहे आम्ही, आत्ता जस्ट वरती आलो आहे आणि खूप झोप येते. ऑफिसमध्ये खूप काम होतं, त्यामुळे खूप दमायला झालं आणि खूप अंग पण खूप पेन करते, कंटाळा आला एकदम आणि झोप खूप येते. 10:30 झाले तसे आणि ब्लॉग मी इथे सेंड करतो आहे. आज तर काय एवढं खास जेवायला पण नव्हतं, ही दोघं जेवली होती, थोडं थोडं होतं ते, त्यामुळे मी जेवणाचा ब्लॉग काय शूट नाही करू शकलो आणि खूप आरामच केला मी जास्त टाईम आणि थोडं मोबाईलवर होतो तेवढा टाईम आणि थोडा मी तेलानी नामा वगैरे बघत बसलो होतो. तर तेवढंच आणि काय ब्लॉग तर मी काय शूट नाही करू शकलो. हे बघा, सोनल इथे येऊन बसलेली आहे आताच.
बघूया आता बोलतोय, 10:30 होतीलच, 10:30 होतील. किती झोपतो मला बघायचं. 12 वाजता की तू झोपतोस ते सगळं.
बघ ना, तो मी झोपतो आत्ता, आत्ता झोपतो लगेच मी. आता लगेच झोपणार.
कारण मम्मी खाली बोललं तर जा.
हा, जातो मी खाली जातो.
सांगेन मग उद्या तुला पण ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये किती वाजता काल?
हां, हो. मी झोपणार आता लवकर, मला झोपच येते.
हां, फोन ठेवून झोपायचं गपचूपणे.
हो झोपतो. तर गाईज व्लॉग तर आम्ही एंड करतोच आता, बट तुम्हाला एक सांगायचं होतं की आमचा जो लव्ह स्टोरीवाला व्हिडिओ आहे तो मी लवकरच शूट करून आणि अपलोड करेन तुमच्यासाठी.
लव्ह स्टोरी.
तर लवकरच येईल तो व्हिडिओ, लवकर आम्ही शूट करायचा प्रयत्न करू. माझा विचार चालला आहे त्याच्यावर, तो पण व्हिडिओ आहे एक बॅक म्हणजे बॅक एंडमध्ये चालू आहे माझा तो पण काम, तर तो पण मी व्हिडिओ पार्टमध्ये येईल, पार्ट 1 पार्ट 2 असं छोटे छोटे बनवेन, कारण की जास्त लॉंग म्हणजे ती एका म्हणजे असं स्टोरी अशी काय अशी 15-20 मिनटात संपणारातली नाही, ती मोठी स्टोरी आहे खूप. तर कळेलच तुम्हाला, आम्ही सांगू पूर्ण. म्हणजे आमचे आता 8-9 वर्ष झाली ना
कशाला?
पूर्ण आपण एकत्र असणार,
हां.
9 वर्ष झाली ना, तर 9 वर्ष आम्ही एकत्र आहोत एकत्र.
हम्म.
तर म्हणजे लग्नाची आता ही लग्नाचे आता 10 महिने झालेत, पण त्याच्या आधी आम्ही 8 वर्ष एकत्र होतो.
ते पण मी तुला आठवण करून दिलं संध्याकाळी.
हो, ते पण हिनेच मला आठवण करून दिलं की आमची 10 महिन्याची ॲनिव्हर्सरी होती.
तुला काही आठवण नव्हतं.
10 महिन्याची ॲनिव्हर्सरी मीन्स 10 महिने आम्हाला कंप्लीट झाले कंप्लीट.
10 महिने झाले कंप्लीट.
आता 2 महिनेच राहिले फक्त वर्ष व्हायला आमच्या लग्नाला. वर्ष होईल कधीच्या कधी महिने निघून गेले कळलंच नाही याच्याबरोबर. <laughs> तर
बोल कसं
बघूया, व्हिडिओ लगेच नक्कीच टाकेन मी तुमच्यासाठी व्हिडिओ तो. आणि तेच तुम्हाला अपडेट द्यायचं होतं थोडं की व्हिडिओ तो येईल.
जर पाहिजे असेल त्यांना कमेंट्स तर करू द्या, नको समजा की त्यांना पाहिजे.
हां, कमेंट्स पण करा, तुम्ही कमेंट्स करा आम्ही हा व्हिडिओ बनवू की नको ह्याबद्दल पण तुम्ही सांगा की आमची लव्ह स्टोरी तुम्हाला
हां, लव्ह स्टोरीचा पाहिजे की नाही.
पाहिजे का व्हिडिओ की नको हे पण आम्हाला तुम्ही सांगा. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. आणि इथपर्यंत तुम्ही व्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. तर काय जे बघा मम्मीने अचानक मला खाली बोलवलं. काय झालं, कशाला बोलवलं?
दूध ठेवायचं गरम करत.
तर दूध ठेवायचं तर ठेव ना, मला खाली कशाला बोलवलं? होय
बोलली तिला मी सोनलला.
मग सोनल मला बोलते मम्मीने खाली बोलवलं. तर
नाही, मी दुधासाठी तिला बोललो, दूध तू बरोबर लागणार.
मग तू गरम नाही केलं का दूध?
नाही.
तर काहीच बघा यार, दूध गरम करण्यासाठी मला खाली बोलवलं यार, काय फालतूगिरी.
बरोबर लागेल तिला, मला पाहिजे ना.
आता कुठे खाणार तुम्हाला हे?
अरे आता नाही, सकाळी खाईल ना. मग ते आता पाहिजे ते जाणार नाही. आता कसं बोलायला लगेच बंद कर.
तर काहीच बघा मम्मीने मला दूध गरम करण्यासाठी खाली बोलवलं. कल्याण माझं दूध गरम करायला मला बोलवते खाली. अरे बाबा दूध गरम करायसाठी बोलवलं तर एवढंच आधीच बोलायचं ना मला. मला वाटलं काय काम आहे काय म्हणून बोललंस की काय.
तिने बोलली मी तुम्हाला.
आणि झोप आता, चल ए टाइमपास, ए झोप आता खा.
हे बघा, हे असं आहे, झोपत नाही, काय नाही काय नाही, रात्री उशीर उशीर मोबाईलवर टाइमपास करत बसणार. तर चला गाईस, मी आता दूध गरम करून जातो वरती. मी ब्लॉग एंड केला होता, पण मला परत हिने मम्मीने बोलवलं खाली. सोनून मला बोलते की मम्मीने बोलवलं आहे, म्हणून मी खाली आलो.
तिला बोलली दूध दूध बघावं लागेल, उभं राहावं लागेल तिथे.
ओके चला, तर चला गाईस, जातो दूध गरम करून जातो झोपायला मी. चला बाय.
पंखा बंद कर जरा.